उद्योग सुद्धा करू इच्छितो आहे, पण आम्हाला कोणी सपोर्ट करत नाही. आम्ही पापड वगैरे हे केले, ते वेफर्स वगैरे हे करतो, पण कोणी रिप्लाय दिला नाही परत आम्हाला. बघा, आम्ही परत इंटरेस्ट घेतला, मग लोक आमच्यापासून असं करताय आम्हाला की तृतीयपंथी आणि आम्ही नॉर्मल लोक सेमच आहे असं समजत नाही. मग हे सगळं एकच करा तुम्ही.
खासदारांकडनं काय
खासदारांकडून काय अपेक्षा आहे?
खासदाराकडून आम्हाला अपेक्षा की आमचं मागणं खाणं बंद करू नका, आमची टोली बदाई चालूच राहू द्या आणि आमच्या लोकांना नोकरी, शिकलेले लोक आहेत आमचे, त्यांना नोकरी द्या. ज्याच्या ज्याच्या एज्युकेशन तुम्ही त्याला नोकरी वगैरे द्या, ही आमची अपेक्षा आहे.
ओके.
प्रसाद घे मावशी, चल घे. घे त्या बाईला दे. या तिथून घ्या.
जाडे बघण्यावर तोंडाच्या वाट पटपट लोकांना.
देव असं देव फोटो काढ, याचं काढ.
अय तो मोबाईल.
प्रसाद घेऊन जा, प्रसाद घेऊन जा. सगळ्यांचा आला पाहिजे बरं भाऊ.
काय राहायचं?
आला हो.
बघून उभं राहायचं.
प्रसाद घेऊन जा दादा, प्रसाद घेऊन घ्या भाऊ, दादा.
घ्या प्रसाद घ्या. घ्या आजी प्रसाद.
प्रसाद घेऊन जा दादा, प्रसाद घेऊन घ्या भाऊ, दादा.
घ्या प्रसाद घ्या.
उद्योग सुद्धा करू इच्छितो आहे, पण आम्हाला कोणी सपोर्ट करत नाही. आम्ही पापड वगैरे हे केले, ते वेफर्स वगैरे हे करतो, पण कोणी रिप्लाय दिला नाही परत आम्हाला. बघा, आम्ही परत इंटरेस्ट घेतला, मग लोक आमच्यापासून असं करताय आम्हाला की तृतीयपंथी आणि आम्ही नॉर्मल लोक सेमच आहे असं समजत नाही. मग हे सगळं एकच करा तुम्ही.
खासदारांकडनं काय
खासदारांकडून काय अपेक्षा आहे?
खासदाराकडून आम्हाला अपेक्षा की आमचं मागणं खाणं बंद करू नका, आमची टोली बदाई चालूच राहू द्या आणि आमच्या लोकांना नोकरी, शिकलेले लोक आहेत आमचे, त्यांना नोकरी द्या. ज्याच्या ज्याच्या एज्युकेशन तुम्ही त्याला नोकरी वगैरे द्या, ही आमची अपेक्षा आहे.
ओके.
जोगी.
आमच्या जिल्ह्यामध्ये आमचे म्हणजे वैयक्तिक म्हणजे जे ओपनली आहे ते 200 मतदान आहे, तसे गुप्त भरपूर आहेत. तरी आम्हाला शासन दरबारी एकच नाही की जे नवीन खासदार येतील त्यांनी आम्हाला मुख्य प्रवाहात जोडलं पाहिजे. जे आमच्या समस्या आहे, निवारा आहे, स्मशानभूमी आहे, लघुउद्योग आहे, त्याचं समस्या त्यांचं समाधान आमचं केलं पाहिजे. फक्त कागदपत्रिका उपयोग नाही की आज आम्हाला कोणी सांत्वना देईल, नंतर कोणी आमच्याकडे फिरकुनी पाहत नाही. आणि जे आमच्या मागण्या खाण्यावर आता लोक निर्बंध लावत आहे किंवा आणि ही परंपरा रामराज्यापासून चालत आली आहे, त्या परंपरा कोणताही आक्षेप येता कामा नये. आणि शासन आम्ही कोणता त्रास होणार नाही किंवा अशी वागणूक आम्ही करत असतो, असं काही नाही, काही लोकांमुळे नाव बदनाम होतं, पण असं काही कोणताही प्रकार नाही आहे. आणि शासनाने मुख्य प्रवाहात जोडायला पाहिजे, जे आमच्या समस्या आहे त्या सोडवून मग आमच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं.
काय अपेक्षा आहेत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारांकडून?
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत माझी खासदारांकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला नोकरीचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि आमचा जो अधिकार आहे तो गेला नाही पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जी स्मशानभूमी पाहिजे ती मिळाली पाहिजे, निवारा मिळाला पाहिजे. आणि आमच्याकडून जे आम्हाला लघुउद्योग करायचे त्याच्याकरता त्यांनी आम्हाला सवलती दिल्या पाहिजे, हेच आमची शासनाकडे इच्छा आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जे बधाई बस्ती वगैरे मागतो, आमचा निर्वाह त्याच्यावरच आहे. शासनाने त्याच्यावर बंदी आणू नये, आमचं पोट पाणी त्याच्यावर चाललं पाहिजे आणि आम्हाला मुख्यधारात त्यांनी जोडलं पाहिजे, एवढीच माझी विनंती.
ओके.